नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालय वसतिगृहात शिक्षण घेत असलेली कुमारी अनुष्का पाटोळे हिला बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली आहे. तिच्या निषेधार्थ बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने व धम्मदीप नगर येथील नागरिकांच्या सहकार्याने या प्रशासन व्यवस्थेचा व गुन्हेगारांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. अनुष्काच्या हत्येला कारणीभूत असलेल्या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करून फाशी देण्यात यावी ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी पॅन्थर सुमेध जावळे, कल्याण शहर प्रमुख बहुजन युथ पॅन्थर रत्नमाला गायकवाड, जनार्दन गायकवाड, वंदना कांबळे, विश्वजित कांबळे, आकाश गायकवाड, प्रशांत ससाणे, आकाश रंधवे इत्यादी जण उपस्थित होते. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.